बारामती मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने दोन्ही पवारांकडून आपल्या सर्वच ताकदीचा वापर करण्यात येत असल्यामुळे नेमकी परीक्षा त्या दोन्ही उमेदवारांची नसून परीक्षा आहे ती मतदार राजाची. नेमका मतदार राजा कुणाच्या बाजूने कौल देणार? सहा शतकांपासून राज्य करणाऱ्या शरद पवारांच्या की शरद पवारांनीच मोठा केलेला अजितदादा जो भविष्याचं नेतृत्व बारामतीचं असू शकतं, नेमकं यापैकी कोणाला मतदार राजा सिलेक्ट करणार या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. आज नुकतीच पुरंदर येथे महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली. भर उन्हामध्ये खरं तर अनेक सभा, मागच्या सभा शरद पवारांनी पावसामध्ये उभं राहून ती सभा जिंकली होती, तिथला उमेदवार आपला निवडून आणला होता. तसं आता तळपत्या उन्हामध्ये पवारांनी घेतलेली सभा मतदार त्याला दखल देणार का की शरद पवारांना या वेळेला पुन्हा भर उन्हात सभा घेतल्यामुळे दाद देणार का, असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राला पडला आहे. यावेळेला संजय राऊत यांनी प्रत्येक वेळी ठरल्याप्रमाणे मोदींवर तर टीका केल्या आहेत, इतकंच नाही तर मोदींचा एकेरी उल्लेख करताना ते आता पंतप्रधान नाहीत, आचारसंहिता सुरू झाली आहे सुप्रियाताई अशी आठवण त्यांनी करून दिली आहे. म्हणजे आता ते पंतप्रधान पदाचे उमे पंतप्रधान नाही तर एक आपल्यासारखेच सर्वसामान्य नेते आहेत असं सांगायला संजय राऊत चुकले नाहीत. तर त्यांनी औरंगजेबाचाही त्यांचा उल्लेख केला, कारण औरंगजेब हा गुजरातमध्येच मोदींच्या गावाजवळ त्याचा जन्म झाला आहे आणि तीच प्रवृत्ती आता आपल्या राज्यावर व देशावर आक्रमण करत आहेत. अशा पद्धतीने समाचार राऊत यांनी घेतला आहे. मात्र राऊतांना अनेक दिवस तुरुंगवास काढला आहे, याचा विसर पडला की काय असं आता भाजपकडून चर्चा करण्यात येत आहे. राऊत साहेब आपली केस अजून सुरू आहेत, त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करणं कदाचित आपल्याला निवडणुकांनंतर महाग पडू शकतात, अशी काही चर्चा आता भाजपच्या गोटात नक्कीच होत असेल. त्यानंतर शरद पवार साहेबांनी तर मोदींना आठवण करून दिली की मोदी साहेब तुम्ही याच बारामतीमध्ये येऊन याच आमच्या मतदार लोकांसमोर सांगितलं होतं की शरद पवारांचा हात धरून मी राजकारणामध्ये आलो आहे. त्यामुळे त्यांनी एक सूचक इशारा मोदी साहेबांना दिला आहे की तुम्हाला राजकारण शिकवलं ते मीच शिकवलं आहे, आता मला पराभूत करण्याची भाषा तुम्ही करू नका. याच मतदारांसमोर तुम्ही माझं कौतुक केलं आहे आणि शेतीविषयी ज्या पद्धतीने बारामतीमध्ये प्रगती केली आहे त्यावरून तुम्ही माझं कौतुक केलं आहे, त्यामुळे माझ्या ज्ञानाची परीक्षा तुम्ही आता घेऊ नका, असाच काही इशारा त्यांनी जणू मोदींना आपल्या याच मतदारसंघातील मतदारांसमोर दिला.
यापुढे जाऊन शरद पवार म्हणाले की गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून कोणत्याही निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे देशामध्ये लोकशाही राज्य आहे का हे आता मतदारांनीच ठरवलं पाहिजे. का तब्बल दोन वर्षांपासून प्रशासन सगळीकडे महानगरपालिका असतील, ग्रामपंचायती, अनेक ठिकाणच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे जर राज्यकर्ते असतील तर या देशाचं होणार काय? व पक्ष फुटीपूर्वी काही महिन्यांपूर्वीच मोदी यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी किती हजार कोटींचा सिंचन घोटाळा केला आहे, आता ते आपल्याकडे आल्यानंतर ते स्वच्छ झाले का? आता आपल्याला घोटाळा दिसत नाही का? याचा अर्थ मतदार राजांनो, कितीही घोटाळे करा मात्र भाजप सोबत गेले तर आपले घोटाळे झाकले जातात, अशांना आपण निवडून देणार का? अशा पद्धतीने शरद पवारांनी भावनिक आणि आपण किती ज्ञानी आहोत की ज्याचं कौतुक स्वतः नरेंद्र मोदी यांनीच केलं आहे याची आठवण करून देत मतदारांना एक साथ घातलेली आहे. त्यामुळे आता अजितदादा किंवा सुप्रियाताई या उमेदवारांना टेन्शन आलेलं नाही, तर खरं टेन्शन म्हणता येईल या मतदार राजाला आलं आहे. बारामती मतदारसंघातला गेली गेली सहा दशकं ज्या पवार साहेबांकडे बघून त्यांनी मतदान केलंय, पवार साहेबांनी जो विकास त्यांच्या परिसरात घडवलाय त्यांना बघून केलाय, मात्र आता पवार साहेबांचं राजकीय अस्तित्व संपण्याची वेळ आली आहे. खऱ्या अर्थाने शेवटची निवडणूक म्हणलं तरी वावगं जाणार नाहीत, कारण शरद पवार आजही चौऱ्याऐंशी वर्षांचे असतानाही धावपळ करत आहेत. त्यामुळे गेली साठ वर्षांच्या राजकारणाला सलाम करून सुप्रियाताईंना मतदान करायचं का की नवीन नेतृत्व यानंतर पवार साहेबांच्या नंतर खरं नेतृत्व अजितदादांचं असणार आहे, तरुण नेतृत्व, अशा तरुण नेतृत्वाला मतदान करायचं का? या पेचामध्ये नक्कीच बारामतीचा मतदार पडला असेल. त्यामुळे आता बारामतीचा मतदार राजा नेमकी साठ वर्षांची कारकीर्द पवार साहेबांची लक्षात ठेवणार की भविष्य काळाकडे अजितदादांकडे आता भविष्य दिसतं त्याकडे बघून आता मतदान करणार. याबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.